आगमन झालेलं आहे आजच्या या शुभ दिवसाचं औचित्य साधून आपल्या सर्वांना आनंदाची बाबी द्यायची आहे गेल्या अनेक वर्षांपासूनचा मालेगाव तालुका असेल चिंबवना नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा या जिल्ह्याच्यासाठी या दुष्काळी भागासाठी अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प ज्याला नारपार अंबिका औरंगाबाद हे जे पश्चिम वहिनी नदी आहेत या पश्चिम वाहिनी नद्या पूर्व वाहिनी करणं या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आपल्याला सर्वांना माहिती द्यायची आहे या गणेशोत्सवाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो सर्वात प्रथमच महामहिम राज्यपाल महोदयांचा मी आभार व्यक्त करतो त्याच्यासोबतच महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब आणि पूर्ण मंत्रिमंडळाचा मी आभार व्यक्त करतो गेल्या अनेक वर्षांपासूनचा आपला हा प्रलंबित प्रकल्प या प्रकल्पाला एक विशेष बाब म्हणून जसं मी आता नाव घेतो महामही राज्यपाल महोदय असतील माननीय मुख्यमंत्री महोदय असतील उपमुख्यमंत्री महोदय असतील आणि मंत्रिमंडळ यांनी मान्यता दिली आणि या दुष्काळग्रस्त भागाला न्याय देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून मालेगाव नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याच्या सर्व शेतकरी बांधव आणि नागरिकांच्या वतीने मी शासनाचा आभार व्यक्त करतो मालेगावकरांना माहिती आहे की खऱ्या अर्थाने या पश्चिम वाहिनी नद्या ज्यांचं पाणी समुद्राला मिळतंय वहून जात आहे पाणी वाया जात आहे आणि या वाया जाणाऱ्या पाण्याला आढळून ते पूर्व वाहिनी करावं वा। साधारणपणे पस्तीस चाळीस वर्षापूर्वी आपल्या मालेगाव दाभाडीच्या गिरणा सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन चेअरमन माननीय ॲडव्होकेट टी आर पवार साहेब त्यांनी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये सुद्वाच केला आणि जनतेच्या समोर तो प्रकल्प आणला नंतरच्या काळामध्ये अनेक लोकप्रतिनिधी असतील पदाधिकारी असतील शेतकरी बांधव असतील नागरिक असेल यांनी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी पाठपुरावा केला अनेक सेवाभावी संस्थांनी पण याचा पाठपुरावा केला वेळ प्रसंगी आंदोलन झाली कायदेशीर लढाई झाली विधानसभेमध्ये पण हे प्रश्न उपस्थित करण्यात आले आणि सर्वांनी मिळून या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये वेळोवेळी पाठपुरावा केला हो आणि पाच तारखेला या प्रकल्पाच्या संदर्भातला मान्यतेचा शासन निर्णय त्या ठिकाणी महायुतीच्या सरकारने केला आणि एक प्रकारे या दुष्काळी भागाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे <coughs> मला वाटतं की हा विशेष हा म्हणून या प्रकल्पाला मान्यता देण्यात आलेली आहे साधारणपणे या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रत्येकाला आता नोट दिलेली आहे या नदी जोड योजनेद्वारे नार पार व औरंगा या तीन पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्यातून दहा पॉइंट चौसष्ट टी एम सी पाणी वापर प्रस्तावित करण्यात आलेला आहे साधारणपणे सुरगाणा तालुक्यातील विविध नऊ ठिकाणी धरणे बांधून या नऊ धरणांचा पाणी उपसा करून ते पाणी गिरणा उपकोऱ्यामध्ये वळविण्याच प्रस्तावित करण्यात आलेलं आहे नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर ज्या भागामध्ये ही धरण होणार आहे त्या सुरगाणा तालुक्यातल्या लोकल शेतकऱ्यांच्यासाठी त्याच्यासोबतचा कळवण देवळा मालेगाव तालुका यांच्यासाठी साधारणपणे बत्तीस हजार चारशे ब्याण्णव हेक्टर आणि जळगाव जिल्ह्यातील भडगाव एरंडोल चाळीस गाव सतरा हजार चोवीस हेक्टर असं एकूण एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्रासाठी या प्रकल्पाच्या माध्यमात उपलब्ध होणाऱ्या पाण्याचा सिंचनासाठी लाभ होणार आहे वारसाहेब एकोणपन्नास हजार पाचशे म्हणजे जवळपास पन्नास हजार हेक्टर जर आपण धरलं तर साधारणपणे सव्वा लाख एकर क्षेत्रासाठी या प्रकल्पाचा फायदा सिंचनाच्यासाठी होणार आहे त्याच्यासोबतच अनेक ज्या पाणी पुरवठा योजना आहेत त्या पाणी पुरवठा योजनेना सुद्धा पाणी उपलब्ध होणार आहे त्याच्यासोबतच जे काही औद्योगिक वसाहती असेल एम आय डी सी असेल त्या एम आय डी सीला सुद्धा या प्रकल्पाच्या पाण्यामधून पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि म्हणून साधारणपणे जसं मी आता आपल्याला सांगितलं एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर म्हणजे सव्वा लाख एकर या प्रकल्पासाठी सात हजार चारशे पासष्ट पॉईंट एकोणतीस कोटी म्हणजे सात हजार चारशे सहासष्ट कोटी साधारण चालू या प्रकल्पाला खर्च त्या ठिकाणी अपेक्षित आहे परंतु एक कन्सेप्ट आपली क्लिअर झाली पाहिजे दहा पॉइंट चौसष्ट टी एम पाणी याचा अर्थ दहा हजार सहाशे चाळीस एम हा काही खूप तज्ञ लोक असतात त्यांच्याशिवाय दुसरं कोणाला समजत नसत आणि म्हणून ही आकडेवारी आपल्या सर्वांच्या माहिती करता दहा हजार सहाशे चाळीस एम एवढं पाणी सात हजार चारशे पासष्ट कोटी रुपये खर्च आणि सुमारे सव्वा लाख एकर लाख शेतीच्या साठी हे पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे सामान्य माणसाला समजण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला गिरणाडॅम धरण आपल्याला माहिती आहे डॅम धरणाची क्षमता एकवीस हजार पाचशे एम आहे म्हणजे जर म्हटलं तर अर्ध गिरणा डॅम नाही का नाही इतकं पाणी या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होणार आहे चंकापूर धरणाशी जर त्याचं कंपॅरिझन केलंय आज जे चंकापूर धरण आपल्याला पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी पण जे काही पाणी उपलब्ध होत आहे एकच रोटेशन मिळत आहे पण साधारणपणे चंकापूर धरणाची कॅपॅसिटी चोवीसशे सत्तावीस म्हणजे चंकापूरची कॅपॅसिटी आहे चोवीसशे सत्तावीस आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला पाणी उपलब्ध होणार आहे दहा हजार सहाशे चाळीस म्हणजे एक सामान्य शेतकऱ्याला सामान्य माणसाला आकडेवर तर आ, म्हणजे चार चरण असं बोलू शकतो चार चंकापूर आणि अर्ध गिरणा आणि ही प्रवाही योजना आहे म्हणजे कदाचित जास्ती पाऊस पडला तर याच्यापेक्षा पण जास्तीच पाणी या माध्यमात उपलब्ध होऊ शकणार आहे तर जस्ट आपल्याला आता आहे या सुरगाण्या तालुक्याच्या नऊ ठिकाणी ही धरणं बांधली जातील आणि या नऊ धरणांचं पाणी लीक करून साल पंप संप या ठिकाणी हे पाणी गोळा केलं जाईल आणि या टनेलच्या माध्यमातून हे पाणी जे गिरणा थोर आहे त्या थोऱ्यामध्ये हे पाणी त्या ठिकाणी टाकलं जाईल हे जे गिरणाऱ्या चंकापूर जे धरण आहे या चंकापूर धरणामध्ये हे पाणी येईल आणि साधारणपणे उजव्या कालव्याच्या माध्यमातून ते झाडी तलावापर्यंत वाढीव कालव्याला दे त्या ठिकाणी प्रस्थापित करण्यात आलेला आहे त्याच्यासोबतच हे पाणी गिरणा नदीतून आपला जो ठेंगोडा बंधारा आहे या ठेंगोडा बंधाऱ्यामध्ये नदी पात्रांचा हे पाणी येईल आणि आपल्याला माहिती आहे आजही पूर पाण्याच्या माध्यमातून आपण गिरना डावा कालवा असेल गिरना डावा कालवा आणि उजवा कालवा या माध्यमात हे पाणी त्या ठिकाणी देण्यात येत आहे आजही पूर पाण्याच्या माध्यमातून आपण दोन्ही कालव्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सिंचनाच्यासाठी जे तलाव आहेत ते तलाव भरून देण्याच्यासाठी मला वाटतं पाणी आहे प्रगती आहे आपल्या हातामध्ये जी नोट दिलेली आहे त्या नोट मध्ये त्याच्यामध्ये आपण बघू शकता जो गिरणा डावा कालवा आहे हेंगोड्यापासून पुढे जाणारा त्या डाव्या कालव्याची क्षमता आताच्या घडीला एकशे एकोणऐंशी क्युसेक आहे आणि या नारपार गिरणाजोड नदी प्रकल्पामध्ये या कालव्याची क्षमता दोनशे पन्नास क्युसेक वाढवण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे म्हणजे आताचा एक्झिस्टिंग जो कॅनॉल आहे तो एकशे एकोणऐंशी वरून दोनशे एक पन्नास क्युसेक वर त्याची क्षमता वाढवली जाईल आणि त्याच्या जा उप उपचार वगैरे आहेत त्या सर्व चाऱ्या डिझाईन प्रमाणे नवीन करण्याचं पण याच्यामध्ये प्रस्तावित करण्यात आलेलं आहे त्याच्या सोबतच ढगोड्यावरून मेशी कडून तर सौंदर्याकडे आणि पुढे मग मुमसा सोनस टाकळे अगदी आपल्या नगाव पर्यंत जो उजवा कालवा जातो त्या उजव्या कालव्याची क्षमता आताच्या घडीला दोनशे एकवीस क्युसेक आहे ती दोनशे एकवीस क्युसेक वरून त्या कालवेची क्षमता ही तीनशे किशेक प्रस्तावित करण्यात आलेली आहे त्याच्याही काही उपचार्या वगैरे असतील तर त्या चाऱ्या सुद्धा दुरसे या प्रकल्पामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आपल्याला माहिती असेल हा डावा कालवा आपल्या रावळगावच्या पासून रावळगावचे जोडले गेलं सर करणार आपण कारखान्याकडून जेव्हा जातो हो। तर कॅनॉल क्रॉस करून जातो आपण हो। तर रावळगाव जवळ एक ते ला ला तलाव म्हणजे त्या कॅनॉलला लागून तलाव प्रस्तावित करण्यात आलेला आहे ऑलरेडी या कालव्याची क्षमता वाढलेली असेल इथे एक तलाव केला जाईल त्या तलावामध्ये हे पाणी सोडण्यात येईल आणि या तलावातून आपण वने रस्त्याला जात असताना जो अजं लघु पाठवणारी योजना आहे म्हणजे तीन किलोमीटरवर तुमच्या घराच्या पुढे जो तलाव आहे त्या तीन किलोमीटर मध्ये लिफ्ट करून हे पाणी त्या ठिकाणी टाकलं जाईल या तलावातून ते पाणी तसं बाय ग्रॅव्हिटी पण ते जाऊ शकतं परंतु तो तलाव पूर्ण भरत नाही कमी लेवलला भरतो दोघांची उंची पाहता आणि म्हणून पाणी लिफ्ट करून अजंकच्या तलावामध्ये त्या ठिकाणी टाकलं जाईल अजंक तलावात पाणी बाय ग्रॅव्हिटी एमआयडीसीला पण मिळेल आणि त्याचं जे काही खालचं क्षेत्र आहे अजंक संपूर्ण भागासाठी त्याचं पर्क्युलेशन आहे हे पाणी तिकडं उपलब्ध होईल त्याच्यासोबतच पाणी लिफ्ट करून जो आपला नदीवर गारेगाव जो बंदर आहे वडनेर खापुर्डीच्या वरच्या भागामध्ये त्या ठिकाणी हे पाणी त्या बंधाऱ्यामध्ये टाकलं जाईल या प्रकल्पाचा पण याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे हे पाणी त्या बंधाऱ्यामध्ये टाकलं जाईल आणि त्या बंधाऱ्यातून ते पाणी ऑलरेडी आपली नवगाव कारेगावची पाणी पुरवठा योजना जुन्या काळी होती दुर्दैवाने ती यशस्वी झाली नाही परंतु विराने वळवाडी वळवाडी गावापर्यंत तिथून ते पाणी लिफ्ट करून वळवाडी गावापर्यंत टाकलं जाईल त्याच्या सोबतच उतारावर हे पाणी वडेल बंधाऱ्यामध्ये टाकलं जाईल बाय ग्रॅव्हिटीत पाणी जात आहे हे पाणी इथे टाकल्याच्या नंतर या वडेल बंधाऱ्याच्या केटीवेर मधून आपले डॉक्टर बळीरामजी हिरे साहेबांच्या काळामध्ये जो मोसमसार कालवा झालेला आहे त्या कालव्यातून लघु ऑलरेडी तो कॅनॉल आहे त्या कालव्याच्या माध्यमातून ते दही गावापर्यंत बंधाऱ्यापर्यंत ते पाणी जाऊ शकणार आहे दुट्यापर्यंत जात म्हणजे रस्त्यावरची कॅनॉलवरची जेवढी गावं आहेत ती गावं त्याच्यामध्ये कव्हर होतात जे पाणी लिफ्ट करून आपण वळवाडी गावापर्यंत टाकलं पाठीबागच्या काळामध्ये एक सर्वे आपण केला होता साधारणतः वळवाडे गावाच्या पासून तर टोकडे जळकूपर्यंत बाय ग्रॅव्हिटी पाणी जाऊ शकत दुर्दैवाने वळवाडे गावाच्या सुरुवात म्हणजे जिथून सुरुवात होते तिथल्या शेतकऱ्यांचे क्षेत्र कोणाचं एक एकर दोन एकर असं कमी क्षेत्र होत आणि त्याच्यामुळे सुरुवातीलाच त्या कामाला विरोध झाल्यामुळे म्हणजे दुसऱ्या टर्मची ती गोष्ट आहे त्यामुळे तो आपण कालवा करू शकलो नव्हतो तर तिथून बाय ग्रॅव्हिटी ते पाणी आपण पर्यंत बंदिस्त कालव्याद्वारे पाईप बंद करायला म्हणजे लॉसेस होणार नाही या पद्धतीने बाय ग्रॅव्हिटी तिथून आपण देऊ शकणार आहोत आणि मला वाटत की याच्यामध्ये मोसंसाळ कालव्याची जी आता वाहन क्षमता आहे ती पण आपण दोनशे वीस क्युसेकला वाढवतो आणि हो। कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गावांना त्या माध्यमातून आपण पाणी देऊ शकणार आहोत सांगायचं तात्पर्य असं आहे की या सिस्टम जेव्हा आपल्या रेडी राहतील तर कधी मोसंचं पाणी आलं तर मोसंब नदीचा पाण्याचा वापर करून ह्या सिस्टम आपण वापरू शकतो मोसंब नदीला जर पाणी आलं तर मोसम नदीवर वर्णा, वळवाडी गावापर्यंत लिफ्ट करून पाणी टाकता येईल आणि ते पाणी आपल्या माळमाथ्याच्या भागाला देता येईल मोसम नदीला पाणी आलं तर ऑलरेडी जो कॅनॉल काही कुठे धरणापर्यंत जायला खूप वेळ लागतो कारण सुरुवातीची जी गावं आहेत वडेल पासून असेल वडेल असेल कुकाने असेल लेंडाने असेल तर प्रत्येक गावाला पाणी दिले त्यांचं तलाव भरण्याशिवाय साजे काही शेतकरी आहेत तर ते पुढे जाऊ देत नाही आणि म्हणून त्याची क्षमता पण वाढलेली असल्यामुळे या पाण्याचा फायदा त्या ठिकाणी होऊ शकणार आहे आणि जेव्हा तेव्हा गिरणा नदीला म्हणजे मोसम नदीला पाणी नाही आलेलं गिरणाला ना पाणी आलेलं आहे गिरणा नदीचं पाणी आपण तिकडे या सिस्टमच्या माध्यमातून टाकून या पूर्ण भागाला त्याचा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो आणि म्हणून मला वाटतं की मी हे स्पष्ट करतो की कदा या प्रकल्पांच्या साठी हे मोठे प्रकल्प असतात जेव्हा आपण कामाला सुरुवात करतो अनेक काही का अडी अडचणी निर्माण होतात त्यालाही सामोरं जावं लागतंय आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या पाच ते सात वर्षामध्ये आजच क्लिअर करतो हे प्रकल्प जेव्हा पूर्ण होतील तर या प्रकल्पाच्या माध्यमातून मला वाटतं की आपल्या मालेगाव तालुक्याच्या भावी पिढीसाठी हा एक क्रांतिकारी निर्णय त्या ठिकाणी ठरणार आहे अर्थात याला कोण म्हणेल का बाबा आता निवडणुका आल्या पार्श्वभूमीवर हा काय निर्णय झालेला आहे का मी पहिले सांगितलं की चाळीस वर्षाच्या चा पासून याचा पाठपुरावा होता आणि महामहिम राज्यपाल महोदयांनी या प्रकल्पाला विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळाने आपला हक्क त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की जे काही निवडणुकी करता नाही ते एक प्रॅक्टिकल आहे असं पण गोड आनंदाची बातमी आपल्या मालेगावच्या आणि संपूर्ण नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांना त्या ठिकाणी निश्चितपणे मिळेल मी विशेषतः मालेगावच्या सर्व नागरिकांचं अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो की त्यांनी गेली अनेक वर्ष या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये संघर्ष केला आणि त्यामुळेच आपल्याला मला वाटतं की हा आपण सर्वांनी पाठपुरावा केला आणि त्यामुळेच हा जो हा न्याय आपल्याला या ठिकाणी मिळू शकलेला आहे उपलब्ध होणार पाण्याच्या माहिती दिली दहा पॉइंट चौसष्ट टीएमसी याचा अर्थ दहा हजार सहाशे चाळीस आणि सोप्या भाषेत मी आपल्याला सांगितलं की आता किल्ला द्या आणि चार चटकापूर एवढं पाणी या प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक लाख पंचवीस हजार एकरच्या साठी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि मला वाटतं की आपण सर्वांनी सर्व मालेगावने याचा वेळोवेळी पाठपुरावा केला आणि हा प्रकल्प तयार होत असताना ज्या लिफ्ट योजना आहेत त्या लिफ्ट योजनांमध्ये प्रोव्हिजन करण्याच त्या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपण पाहतो की जुन्या काळातल्या काही योजना विजेच्या बिलाअभावी त्या ठिकाणी थांबलेल्या असतात आणि म्हणून या प्रकल्पाच्या इस्टिमेटमध्येच सोलरचंही प्रोव्हिजन करा अशा प्रकारची मागणी विनंती करण्यात आलेली आहे आणि आता अंतिम टप्प्यात निविदाची जी प्रोसेस आहे ती लवकरच त्या ठिकाणी सुरू होईल आणि मला वाटतं की आणखी लवकरच आनंदाची बातमी आपल्या मालेगावच्या सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना त्या ठिकाणी मिळेल चालीवपूर्वक ही माहिती देण्याच्यासाठी मी आपल्याला आज या ठिकाणी सर्वांना आमंत्रित केलं ज्या पद्धतीने उजवा आणि डावा चालवा आता इथे कालवाचे शेतकरी सव्वा दीड पटीने वाढतील तर कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त भागाला ते पाणी देता येणं शक्य होणार आहे दोन्ही बाजूचे डावा असेल उजवा असेल आणि शंका वाढ होत असताना त्याच्यावरची पूर्ण स्ट्रक्चर पण त्या ठिकाणी बदलली जाणार आहे आणि मला वाटत की आणखी एक पुढच्या काहीमध्ये आणखी आनंदाची बातमी आपल्या मालेगावकरांना निश्चितपणे मिळणार आहे तर आपल्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून उद्योगांच्या साठी पाणी असेल एक चांगला क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी केला त्याबद्दल संपूर्ण मालेगावकरांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो त्यांचं मी अभिनंदन करतो